पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी अमावस्याचा भंडारा भंडारा बाळूमामांचं भव्य दिवस दर्शन घ्या. तसेच या ठिकाणी मन खोलीचं काम चालू झालेलं आहे.
आमचा कुटुंब जमलं.
तसेच या ठिकाणी भाविक भक्त बघा दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. दुपारचे दुपारचे किती वाजलेत? तीन वाजून पावणे तीन वाजलेले आहेत. या ठिकाणी बाळूमामांच्या मंदिरापाशी काम चालू झालेलं आहे.
मोबाईल मध्ये जमलं होय. बायाला जमलं.
बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी रूमचं काम चालू झालेलं आहे. हे पहा, काम चालू आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची येथील काम चालू आहे, हे पाहू शकता आपण. नवीनच असं काम चालू झालेलं आहे.
पाणी द्या पुरीला बाय.
पाणी वय आहे की इकडे?